राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम. राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम. श्रीरामचंद्र कृपालो भज मन हरण भव भय दारुणं. श्रीरामचंद्र कृपालो भज मन हरण भव भय दारुणं. नवकञ्जलोचन कंचमुखकर
बावीस जानेवारी दोन हजार चोवीस हा दिवस ऐतिहासिक व अविस्मरणीय असून माता पित्यांच्या श्री गुरूंच्या आशीर्वादाने या सोहळ्यास उपस्थित राहण्याचं भाग्य लाभलेलं आहे. खऱ्या अर्थानं आतापर्यंत केलेल्या पारमार्थिक सेवेचं हे एक फळ असून हा सोहळा उपस्थित राहणं म्हणजे प्रत्यक्षात प्रभू रामचंद्रांचंच एक कृपा आशीर्वादाचं छत्र या कार्यक्रमाच्या उपस्थितीतून पाहायला मिळत आहे.
जय श्रीराम. श्रीराम मंदिर पूर्ण होत आहे आणि रामप्रभूच्याच कृपेनं रामप्रभूंनी अगदी बोलवल्यासारखं, म्हणजे बोलवलंच म्हणायचं, आणि त्या दृष्टीनं हे झाले रामराज्य काय होणे आम्हासी, धरणी धरती गाई ओळल्या आम्हासी, राम विठ्ठल आम्ही गाऊ ओविजे, दळिता कांडिता जेविता गे पायी.
फोटो घ्या, फोटो. इकडे या बाजूने घ्या, या बाजूने घ्या. काय नाही, या बाजूने घ्या.
हा सुवर्ण क्षण, अविस्मरणीय असा क्षण, ऐतिहासिक क्षण, पाचशे वर्षाची जी प्रतीक्षा होती ती आज फळाला येते आहे आणि ते पाहण्याचं भाग्य आम्हाला प्रभू रामचंद्राच्या कृपेनं, ज्ञानोबाराय तुकोबारायच्या आशीर्वादानं आणि पूर्वजांच्या पुण्याईनं ते फळ आम्हाला भेटलेलं आहे.
Check, check, test, one, two. Okay. Check, test, one, two. Check, check, one, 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 two, three.
याचं मनस्वी आनंद.
भज दीनबन्धु दिनेश दानव दैत्यवंश निकन्दनौ. आ.